हो. मित्रांनो, आज लक्षाची भेट घेण्यासाठी मोहिल शेट आल्यात आणि सगळ्याच काळी झाल्यात, दहिवडीकर आल्यात. इकडं मामांची गाडी मागोमाग रणजित सर मामा बघू शकता की सगळं रणजित सर मामा आल्यात. आपला देव बकासूर इकडं वैभव मामा आहे ते.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. बस बस बस.
इकडं मामा रणजित सर. आपला बकॅडॉन लक्षाच्या भेटीला आलाय.
बस पलीकडे पलीकडे वळायला बस.
मोहिल शेट.
इकडे वळायला लागले, इकडे वळायला, इकडून वाटाय.
सर्व इकडं अमर ड्रायव्हर.
हाय, असं चालू कर, चालू कर.
सर्व आज लक्षाच्या भेटीला मित्रांनो, खरोखरच देव देवाच्या आज बघू शकता.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
आज खरोखरच.
द्वादशम हिंद केसरी बकासूर देवांचा देव मोठा लक्षा, सप्त हिंद केसरी मोठा लक्षाच्या भेटीला आलेला आहे.
मित्रांनो, खरोखर आज बैलगाडी क्षेत्रामध्ये एकत्र.
मित्रांनो, दोन कोहिनूर एकत्र आले.
मित्रांनो, दोन कोहिनूर एकत्र आल्यात.
बैलगाडी शर्यत क्षेत्राचा एक काळ ज्याने गाजवून बसला, तो ज्याने इतिहास निर्माण केला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तो आणि जो आता सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये काळ गाजवतोय आणि स्वतःचा इतिहास निर्माण करतोय, एक म्हणजे सप्त हिंद केसरी मोठा लक्षा.
मित्रांनो, खरोखर आज आज एकमेकत्र मित्रांनो बघू शकता आज
आणि तुम्ही पाहू शकता द्वादशम हिंद केसरी बकासूर.
आज खरोखर मित्रांनो सर्वांच्या डोळ्यात बघू शकता आज सर्वांचं काय रिएक्शन आहे प्रत्येक म्हणजे आज.
पाहू शकता आपण.
पुढून सोडा सर सर
बैलाचा फिरवा दोन्ही.
सर सर तिकडे.
दोन वाघ आज एकत्र आलेले आहेत मित्रांनो.
सॉरी सॉरी, बघू शकता मित्रांनो.
सबंध हिंदुस्थान ज्या क्षणाची वाट पाहत होता, कालपासून असंख्य बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वांनी स्वतःच्या मनातली भावना व्यक्त केली होती की आज हे दोन वाघ एकत्र आले पाहिजेत.
आज सर्व
एक जो आहे तो काळ गाजवून बसलाय, बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरात त्याचा इतिहास लिहिला गेलाय आणि दुसरा म्हणजे जो आता सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव गाजवतोय आणि त्याचा इतिहास सुवर्ण अक्षराने सध्या लिहिला जातोय.
लाईटच्या अपोजिट आहे ना?
हो.
लाईटच्या अपोजिट आहे.
ऑपोजिट आहे.
इकडून तोंड पाहिजे
इकडं पाहिजे, असं सगळं चमकते.
काय दिसणार नाही. इकडून आणा पण इकडं फिरवून आणा, फिरवून आणा, कारण तिकडून
दिसणार नाही. फिरून आहे रे. लय अपोजिट आले.
जवळ सोड तू बैल.
आता उभं होतो पहिले.
तो फिरवायचं.
जवळ सोड.
ए,
सरा सरा सोड तू जवळ सोड.
इकडे.
सर बडा सर तू इकडे सर सर हो सर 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 बाळ्या हो हो उभा राहा.
लक्ष आहे.
बया टापाय दूर घे बैल मारल बघा.
हा.
हॅलो.
काळ आता बरोबर आहे. हा
आता बरोबर, पण फोटो मस्त आलेत मग.
हा, मग नाही नाही, पण ती अपोजिट आलेत ना, त्यामुळे ती नाही आले.
फोटो आले मस्त.
बघू शकता मित्रांनो, खरोखरच जे काळून बसून बसला आपला हा मोठा लक्ष आणि जो खरोखर आज देवाचा देव.
ए, गाडीत हरायला अजून.
हार दोघांना घालून येऊ दे की, दोघांना येऊ दे की हार घालून.
अण्णा, अण्णा, त्याला हार. एक काम, थांबा भाऊ, तुम्ही हार घाला, तुम्ही हार घाला. बकासूरला फड्या फक्त काढा.
हार घाला म्हणजे ती बरोबर होते, दोनांना हार पाहिजे.
फड्या काढा. हा, काढा, त्याला चालत नाही. थांबा 2 मिनिटं, भाऊ घाला. अलीकडे.
हा हार घाला त्याला. ते नको लावू नंतर.
थोडं सगळे तसं थांबा. मोहिल शेठ, मामा, वैभव मामा, चला बनसोडे सर, सगळे थांबा एकत्र फोटो हा थांबा, फोटो घेऊ दे की तो ओवाळायचं नुसतं फोटो घेऊ.
सगळे सगळे ते फ्रेम घेऊ, फक्त एक फोटो घेऊ.
आले थांबा.
ताई ताई, पहिलं मोठ्या लक्षाला ओवाळायचं.
ओळू दे. नाही, तिकडे ओळू दे.
बरं, तिकडे बघूया.
कारण तिथे त्यांच्या घरी आलाय.
ठीक आहे, ठीक आहे.
या पुढे.
या. मामा कुठे आहेत? संतोष मामा कुठे आहेत?
इथनं घेतो.
विरुद्ध जाऊ द्या.
एक मिनिट भाऊ जरा.
उजव्या पाणी टाका.
उजव्या पहिलं.
इतकं जवळ का पाहिलं मोका नाही गो बाबा. काय करते ग? लय पडायला वर नको बैल असं उभा राहून मोका हा बसा बस. टाप नाही मारती.
हळूहळू.
चलो.
हळूहळू पाठीमागे.
मागे सरला येतो त्यांना एक
मागं पण सनलाईट क्रॉस होती डोळ्याला त्यांच्या.
थोडस.
थोडंसं मागं.
सरांचे नियोजन केलं आणि आज हे बैल दोन्ही एकत्र बघताना खूप आनंद होतोय, कारण की लक्षा, बकासूर, सोन्या. मित्रांनो, खरोखरच हा मुलगा बकासूरचा खूप मोठा फॅन आहे आणि ह्यांची पण इच्छा पूर्ण झाली. यांच्या गोट्यावर आपला देव बकासूर लक्षाला भेटायला आला आणि खूप बरं वाटतंय. बघू शकता किटवर.